नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील दिनविशेष या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज बैलपोळा या निमित्ताने माझी मैत्रीण पल्लवी हिने लिहिलेला आणि तिच्या लहानपणीच्या काही आठवणी जागवणारा बैलपोळा या सणाचं महत्त्व विशद करणारा आजचा हा लेख. चला तर मग बघूयात आज जेवढं बसतं पोटात तेवढंच घेऊया ताटात. बैलांविषयी कृतज्ञ असायला हवं हे सांगणारा आजचा पोळा हा सण. बळीराजा बैलांवर माया करतो आणि बैलही आपल्या धन्या इतकंच शेतात राबतो. म्हणून आजच्या दिवशी बळीराजा त्याची पूजा करून, त्याला गोडधोड खाऊ घालून, त्याला सजवून, त्याची मिरवणूक काढून त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. माझा जन्म शेतीवाडी असलेल्या घरातला. दर बैलपोळ्याला लहानपणी साजरा केलेल्या बैलपोळ्याच्या आठवणी जाग्या होतात. गावाच्या वेशीवर पोळा फोडण्यासाठी आलेले शेतकरी, कामगार आणि बैलांची गर्दी मला अजून आठवते. बैलांना सजवण्यासाठी वेगवेगळी ऐवजं आणली जायची. त्यांची शिंग रंगवण्यासाठी रंग, चमकी, गळ्यात बांधण्यासाठी घंटी, घुंगूरमाळा आणि बरंच काही. असं वाटायचं सगळ्या मिरवणुकीत आपल्या बैलजोड्या सगळ्यात उठून दिसाव्या आणि रुबाबदार असाव्यात. मिरवणूक झाली की आमच्या सगळ्या बैलजोड्या आमच्या राहत्या वाड्यात यायच्या. मग त्यांची पूजा व्हायची, त्यांना मोठ्या प्रेमाने गोडधोड खाऊ घातलं जायचं. हे सर्व अनुभवताना खूप मज्जा यायची. हे सर्व काही काळ का असेना पण अनुभवता आलं यासाठी मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. आजची नवी पिढी आणि आपण शहरात राहणारी माणसं आज जरी या शेतीवाडीच्या वातावरणाला मुकले असलो तरी आज आपल्या घरात जे अन्नधान्य येतं ते कोणी शेतकरी आपल्या बैलांना शेतात राबवतात म्हणूनच पिकतं. त्यामुळे आज अप्रत्यक्षरित्या का असेना पण शेतात राब राब राबणाऱ्या त्या बैलांविषयी आणि या निमित्ताने संपूर्ण प्राणीमात्रांविषयी आपण कृतज्ञता बाळगूया. कृतज्ञता बाळगूया म्हणजे नक्की काय करूया? आपण प्रत्येकजण एक संकल्प करू शकतो अन्नाची नासाडी रोखण्याचा. जेवढं बसतं पोटात तेवढंच घेऊया ताटात. कारण महिने लागतात पिकवायला आणि मिनिट लागतो फेकायला. आपल्याकडे साजरे केले जाणारे सण हे खरोखरच आपल्याला वैचारिक आणि भावनिकदृष्ट्या समृद्ध करत असतात. आपण नवीन विचारांनी आणि नवीन पद्धतीने त्याचं जतन करणं ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.